हॅलो एव्हरीवन, मी पायल. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पार्लर सारखा क्लीनअप घरी कसं करायचा ते बघणार आहोत आणि ते पण खूप कमी वेळेत आणि कमी खर्चात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, क्लीनअप केल्यानंतर माझ्या फेसवरचा ग्लो एकदम, माझा जो फेस आहे एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि ग्लो पण आलेला आहे फेसवर. तर क्लीनअपची जी फर्स्ट स्टेप असते ती म्हणजे क्लिन्झिंग. तर क्लिन्झिंगसाठी मी इथे दही घेतलेलं आहे. जर तुम्हाला दही सूट नसेल होत तर तुम्ही दह्याऐवजी दूध पण घेऊ शकता. तर दह्याने जी आपली स्किन आहे एकदम सॉफ्ट होते. जेव्हा पण मला फेस वॉश करायचं असतं तर मी दही जास्त करून यूज करते. तर क्लिन्झिंग इथे आपल्याला फक्त 1 मिनटं करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाण्याने फेस वॉश करून घेतलेला आहे आणि तुम्ही माझा फेसवरचा ग्लो बघू शकता. तर क्लीनअपची आपली दुसरी स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग. तर स्क्रबिंगसाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आपल्याला एकदम बारीक असायला हवं, कारण तांदळाचं पीठ जर जाडसर असेल तर आपली स्किन सेन्सिटिव्ह होऊ शकते. तर एक गोष्ट इथे लक्षात ठेवा की तांदळाचं पीठ एकदम बारीक असायला हवं. त्यानंतर मी इथे 2 चम्मच दही घेतलेला आहे आणि नेक्स्ट मी इथे मध घेतलेला आहे. तर हे पेस्ट मी छान आपल्या फेसला लावून घेणार आहे आणि 2 मिनटं इथे आपल्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रब जे आहे ते आपल्याला हप्त्यातून 2 वेळा करणं जरुरी आहे. त्याने काय होतं की आपल्याला ब्लॅक हेड आणि व्हाईट हेडची प्रॉब्लेम कमी येते. तर इथे नाकावर पण हळूवारपणे स्क्रब करायचं आहे, कारण ब्लॅक हेड आणि व्हाईट हेडची प्रॉब्लेम जास्त करून नाकाजवळच येते. स्क्रबिंग नंतरची जी नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे स्टीमिंग. स्टीमिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याने काय होते, ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड जे आहे ते आपलं इझिली रिमूव्ह होतं. तर इथे मी असं स्टीमर घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही एका पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊ शकता आणि त्यामध्ये एक रुमाल टाकून असं चेहऱ्यावर वाफ घेऊ शकता, जसं की मी इथे करत आहे. या मेथडनी पण आपल्या फेसला एकदम रिलॅक्स वाटतं. त्यानंतर मी इथे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड काढून घेणार आहे. तर इथे मी निडल घेतलेली आहे, तुम्ही नोज स्ट्रिपचा पण यूज करू शकता. तर स्टीमिंग नंतरची जी आपली नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे फेस पॅक. तर पॅकसाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन तुम्हाला सूट नाही होत असेल तर तुम्ही मुलतानी मिट्टीचा पण वापर करू शकता. दही घेतलेलं आहे मी इथे 2 चम्मच आणि त्यानंतर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतलेली आहे. व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे फायदे तुम्हाला माहीतच असेल, आपल्या स्किनला, आपल्या हेअरला खूप जास्त बेनिफिट्स होते या व्हिटॅमिन ईनी. जर तुम्हाला व्हिटॅमिन ई कॅप्सूल सूट नसेल होत तर तुम्ही ती स्किप करू शकता.
तर हा पॅक मी आपल्या फेसला छान लावून घेणार आहे आणि स्क्रबिंगनंतर फेस पॅक लावणं जरुरी असतं, कारण स्क्रबिंगनंतर आपले जे पोर्स आहे ते ओपन होतात, त्यामुळे पॅक लावणं हे खूप जास्त गरजेचं असतं. तर इथे मी 5 मिनिटानंतर आपलं फेस वॉश करून घेणार आहे. तर इथे मी क्लीनअप केल्यानंतर मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. तर कधी पण क्लीनअप केल्यानंतर मॉइश्चरायझर लावून घेणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण क्लीनअप केल्यानंतर आपली जी स्किन आहे ती एकदम प्रचंड ड्राय होऊन जातं. त्यामुळे आपली स्किन नरिश करण्यासाठी, प्लम्पी करण्यासाठी मॉइश्चरायझर करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. भेटूया मग पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.